नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. पुण्यफळ प्राप्तीने आनंद होतो. म्हणजे जेव्हा आपल्याला पुण्याचं फळ मिळते तेव्हा आपल्याला काय होते? खूप जास्ती आनंद होते. आजची ही गोष्ट आहे अनाथपिंडकाची. कुणाची आहे? अनाथपिंडकाची गोष्ट आहे. तर धम्मपदमध्ये गाथा क्रमांक 120, भद्रोपि पस्सति पापं याव भद्रं न पय्यति यदा च पय्यति भद्रं अथ भद्रो भद्राणि पस्सति. ह्या गाथेचा अर्थ असा आहे, पुण्य करणारा जेव्हा पुण्य करतो, एखादा मनुष्य जेव्हा पुण्य करणारा आहे आणि तो पुण्य करतो, त्यामुळे प्रथमतः त्याला थोडंसं वाईट वाटते, त्याला थोडंसं वाईट वाटू शकते पहिल्यांदा पुण्य करता वेळेस. परंतु ज्यावेळी पुण्याचं फळ त्याला प्राप्त होतो, ज्यावेळी पुण्याचं फळ त्याला प्राप्त होतो त्यावेळी त्या पुण्य करणाऱ्याला खूप बरं वाटते. त्यावेळी त्या पुण्य करणाऱ्याला काय कसं वाटते? खूप छान वाटते. पहिल्यांदा त्याला पुण्य करता वेळेस थोडंसं वाईट वाटू शकते, पण नंतर जेव्हा त्याला पुण्याचं फळ प्राप्त होतं तेव्हा त्याला खूप छान वाटते. भगवान जेतवन विहारात विहरत असताना श्रावस्तीच्या सर्वात धनी माणसाला, श्रावस्तीमध्ये सर्वात धनी माणूस कोण होता तर अनाथपिंडक. अनाथपिंडकाला उपदेश करताना त्यांनी ह्या दोन गाथा उच्चारल्या आहेत. तथागताच्या जेतवन विहारासाठी ज्याने जागेसहित सुमारे 49 करोड मुद्रा खर्च केल्या. अनाथपिंडक, अनाथपिंडकाचे नाव काय होते? सुदत्त. काय नाव होते? सुदत्त. परंतु त्याला अनाथपिंडक का बरं म्हणायचे? कारण तो अनाथाचा दाता होता, म्हणजे तो खूप दान द्यायचा, म्हणून त्याला नाव कोणतं पडलं? अनाथपिंडक. ठीक आहे. तर जेव्हा त्यांनी भगवंतांसाठी, तथागतांसाठी जेतवन विहारासाठी जागा घेतली होती, तर त्या जागेसाठी त्यांनी किती मुद्रा खर्च केल्या होत्या? 49 करोड मुद्रा खर्च केल्या होत्या. किती? 49 करोड मुद्रा खर्च केल्या होत्या. ठीक आहे. त्या अनाथपिंडकाची कथा बुद्धाच्या जीवनात अपूर्वच समजावी लागेल. अनाथपिंडकाची कथा जी होती बुद्धांच्या जीवनामध्ये खूप अपूर्व समजावी लागेल. तथागत जेव्हा जेतवनात असत तेव्हा अनाथपिंडक दिवसातून 3 वेळा विहारात जायचा. जेव्हा पण तथागत जेतवनमध्ये राहायचे तेव्हा अनाथपिंडक दररोज 3 वेळेस विहारामध्ये जायचा आणि ते विहारात रिकाम्या हाताने कधी जात नव्हते. तिन्ही वेळेस ते काही ना काही आपल्यासोबत घेऊन जायचे. ठीक आहे.
जेव्हा तो अगदी सकाळीच विहारात जात असे त्यावेळी स्वतःबरोबर भिक्खूसाठी व श्रामणेरांसाठी खीर न्यायचे. सकाळी जेव्हा ते जायचे तेव्हा भिक्खूंसाठी आणि श्रामणेरांसाठी काय घेऊन जायचे आपल्यासोबत? खीर. दुपारला ते आपल्यासोबत तूप, लोणी आणि औषध वगैरे घेऊन जायचे. सकाळी जाताना खीर घेऊन जायचे, दुपारला तूप, लोणी आणि औषध घेऊन जायचे आणि संध्याकाळी सुवासिके, हार, गुच्छ, चीवर किंवा वस्त्र इत्यादी भिक्खू संघाला ते दान करीत असे. सायंकाळी काय काय सुवासिके, हार, गुच्छ किंवा चीवर ते भिक्खू संघाला दान करीत असायचे. त्याच्या पूर्वजांनी नदीच्या किनाऱ्यावर 18 करोड मुद्रा किमतीचा तो खजिना दडवून पुरलेला होता. त्यांचे जे पूर्वज होते कुणाचे? अनाथपिंडकाचे. तर त्यांच्या पूर्वजांनी नदीच्या किनाऱ्यावर 18 करोडचा खजिना लपवून ठेवलेला होता. तो खजिना किनाऱ्याच्या तडा गेल्याने पुरा वाहून गेला होता. किनाऱ्याच्या तडाला गेला तो खजिना आणि पूर्ण नदीमध्ये तो वाहून गेला. किती करोडचा? 18 करोडच्या मुद्रा. त्याच्याशी व्यापार व्यवहार करणाऱ्या लोकांनी त्याचे 18 करोड मुद्रेचे ऋण घेतले होते ते परत केले नाही. त्याच्यासोबत जे व्यापार आणि व्यवहार करत होते त्यांनी त्याच्याकडून 18 करोड रुपयाचे लोन म्हणजे मुद्रा ऋण घेतले होते, तर ते त्यांना परत केले नाही. तसेच नातेवाईकांनी 18 करोड मुद्रा हडप केल्या. काही नातेवाईकांनी 18 करोड मुद्रा हडप केल्या आणि काही जे गावातले लोक होते त्यांनी पण त्याचे 18 करोड रुपये ऋण घेऊन ते काही परत दिले नाही त्याने. अशा तऱ्हेने हळूहळू अनाथपिंडक गरिबाच्या अवस्थेकडे झुकला. अशा तरीकेने तो काय झाला, गरीब होऊ लागला, कारण त्याच्याकडचं सगळं धन संपू लागलं. तरी पण भिक्खू संघाला दान करण्यात त्याने कधीच खंड पडू दिला नाही. तरी सुद्धा तो नियमितपणे रोज भिक्खू संघाला दान करायचा. त्यांच्या परिस्थितीला जसे शक्य होईल तसे दान त्याने चालूच ठेवले होते. जशी त्याची परिस्थिती होती, त्याला जसं शक्य होत होता ते तसं आपलं दान चालू ठेवले होते त्यांनी. एके दिवशी बुद्ध भिक्खू संघासह अनाथपिंडकाच्या घरी भोजनासाठी गेले. एक दिवस काय झाला, तथागत भिक्खू संघांसोबत अनाथपिंडकाच्या घरी भोजनसाठी गेले. अनाथपिंडक थोडा घाबरला. अनाथपिंडक म्हणाला, भगवान, मी अन्नदान करू इच्छितो. मला अन्नदान करायची इच्छा खूप आहे, परंतु माझ्या घरी अन्न चांगले नाही. माझ्या घरी अन्न चांगले नाही आहे. पक्ष्यांना घालण्यात येणारे अन्न आणि आंबट पेज घरी तयार आहे. माझ्या घरी पक्ष्यांना घालण्यात येणारे अन्न आणि आंबट पेज घरी बनवलेली आहे. यावर बुद्ध त्याला म्हणाले, गृहस्था, तू असा विचार करू नको की तू केलेले अन्नदान वाईट आहे. बुद्ध काय म्हणतात, तू अजिबात असा विचार करू नको की तू जे अन्नदान करत आहेस ते वाईट आहे. अशा विचाराने घाबरून जाऊन विचलित होऊ नको. हा विचार करून तू विचलित सुद्धा होऊ नको. अन्नदानाचा हेतू जर स्वच्छ असेल तर कसेही अन्नदान श्रेयस्करच आहे. अन्नदान करत्या वेळेस जर आपला हेतू स्वच्छ असेल, आपण मनापासून अन्नाचं दान करत असणार तर अन्नदान कुठल्याही प्रकारचे करा, ते नेहमी श्रेयस्करच ठरते. तुम्ही तूप रोटी दान करा अथवा जाडे भरडे अन्नदान करा. तुम्ही तूप रोटी पण दान केलं तरी तुमचा हेतू चांगला असेल तर तो तुमच्यासाठी श्रेयस्कर ठरणार, किंवा जाडे भरडे अन्नदान करा, स्वच्छ हेतूने केलेल्या दानाचे मूल्य सारखेच असते. स्वच्छ हेतूने म्हणजे मनापासून आणि स्वच्छ मनापासून आपण जर दान केलं तर ते श्रेयस्कर ठरते. अनाथपिंडकाच्या घराच्या चौथ्या दारापाशी एक सभ्य गृहस्थ राहत होता. अनाथपिंडकाचा घर होता तर त्याच्या घराच्या जो चौथा दार होता त्याच्या घरासमोर एक सभ्य गृहस्थ राहायचा. करोडपती अनाथपिंडक गरीब झालेला त्याला बघवलं नाही. कोणी कोणी चांगले असतात ना, आपलं चांगलं विचार करणारे, तशासारखं त्याला ते अजिबात आवडलं नाही की आता हा जो अनाथपिंडक आहे हा खूप करोडपती होता, परंतु आता हा खूप गरीब झालेला आहे. एके दिवशी रात्री अनाथपिंडक श्रेष्ठी आपल्या बिछाण्यावर झोपावयास जात असता तो सभ्य गृहस्थ त्यास म्हणाला. एक दिवस काय झाला, अनाथपिंडक आपल्या बिछाण्यावर झोपायला जातच होते तेव्हा ते त्या श्रेष्ठीला काय म्हणाले, शेठजी, दान देऊन आपण आपला संपूर्ण खजाना खाली केला आहे. तो गृहस्थ काय म्हणतो अनाथपिंडकाला, दान देऊन आपण आपला संपूर्ण खजिना खाली केला आहे, आता तुम्ही निर्धन झालेले आहात, आता तुमच्याकडे काहीही धन उरलेलं नाही आहे. तुम्ही तुमच्या भविष्याची काळजी न करता गौतम आणि त्यांच्या भिक्खू संघांसाठी खजिना रिकामा केला. तुम्ही आपल्या भविष्याची अजिबात काळजी नाही केली आणि आपला संपूर्ण खजिना कुणासाठी खाली केला, भगवान तथागत गौतम बुद्ध आणि त्यांच्या भिक्खू संघांसाठी पूर्ण तो खजिना तुम्ही रिकामा केला. आता जे काही थोडेफार धन उरलेले आहे ते तुम्ही व्यापारात गुंतवा. तो त्याला सजेशन देतो की काय, आता जेही काही थोडेफार धन उरलेले आहे ते तुम्ही थोडंफार व्यापारामध्ये गुंतवा. यावर अनाथपिंडकाने त्या सभ्य गृहस्थाला विचारले, हाच उपदेश द्यायला आणि आपण माझ्याकडे आला आहात का? अनाथपिंडक काय म्हणतात की तुम्ही मला हा उपदेश द्यायला माझ्याकडे आलेले आहात का, आणि असं असेल तर आपण आत्ताच्या आता इथून निघून जाऊ शकता. जर तुम्ही हेच मला सांगायसाठी आले असणार तर तुम्ही आताच्या आता इथून निघून जा. आपल्यासारख्या शेकडो हजारोंनी तरी मला असा उपदेश केला तरी भिक्खूंना दान करण्यापासून मला कोणीही परावृत्त करू शकणार नाही. त्यांना अनाथपिंडक काय म्हणतात, तुमच्यासारख्या शेकडो आणि हजारो लोकांनी पण मला हेच उपदेश दिला की तू असं असं कर, परंतु तरीसुद्धा मी दान करण्यापासून मला कुणीही परावृत्त करू शकणार नाही. श्रोतापन्न झालेला अनाथपिंडक धम्म श्रोतापासून अलग होणे शक्यच होते. अनाथपिंडक श्रोतापन्न झालेला होता आणि तो दान देणं कसं सोडू शकणार बरं? साधारण मनुष्य तर होतच नाही तो, कारण त्याला श्रोतापन्न अवस्था प्राप्त झाली होती. तो सभ्य गृहस्थ दारोदार फिरला, परंतु दुसरीकडे त्याला कुठेही आसरा न मिळाल्यामुळे पुन्हा अनाथपिंडकाला विनवणी करू लागला की कसेही करून आपण आपल्याच जागेत आसरा द्यावा. तो जो सभ्य गृहस्थ होता तो पूर्ण सगळीकडे फिरला, परंतु त्याला कुठेही राहायसाठी जागा नाही मिळाली. म्हणून तो अनाथपिंडकालाच काय रिक्वेस्ट करू लागला की तुम्ही मला आपल्याजवळ राहायसाठी जागा द्यावी. शेठजींनी त्याला भगवंताकडे जाण्यास सांगितले. अनाथपिंडकांनी त्याला कुठे जायला सांगितले की तुम्ही कुठे जा आता, भगवंताकडे जा. दुसऱ्या दिवशी अनाथपिंडक श्रेष्ठी त्या सभ्य गृहस्थास आपल्यासोबत भगवंताकडे घेऊन गेला. दुसऱ्या दिवशी ते आपल्यासोबत कुणाकडे घेऊन गेले त्यांना? भगवंताकडे. त्या गृहस्थाने तथागतास वंदन करून तो बाजूला बसला. हे लोक गेल्यानंतर तिथे तो जो गृहस्थ होता त्यांनी तथागतांना वंदन केलं आणि तो बाजूला बसला. श्रेष्ठीने घडलेली हकीकत भगवंतास निवेदन केली. जो अनाथपिंडक होता त्यांनी घडलेली हकीकत पूर्ण भगवंतांना सांगितली. त्या सद्गृहस्थाने भगवंताची माफी मागितली आणि तो जो गृहस्थ होता त्यांनी भगवंताची माफी मागितली. यावर अनाथपिंडकाची प्रशंसा करून तथागतांनी दोघांनाही उपदेश करताना वरील दोन्ही गाथा उच्चारल्या, ज्यांच्या थोडक्यात अर्थ असा आहे, पाप कर्म करणारा तोपर्यंत आपले भले पाहत राहतो जोपर्यंत त्या पापकर्माचे फळ दिसत नाही. एखादा मनुष्य पाप कर्म करत आहे आणि त्याला त्याचं फळ जेव्हापर्यंत दिसत नाही तेव्हापर्यंत तो पाप कर्म करतच राहतो. परंतु ज्यावेळी त्याला त्या पापकर्माचे फळ दिसते तेव्हा ते पाप पापासारखे त्याला वाटते, नाहीतर तेव्हापर्यंत त्याला गोड म्हणजे शहदासारखं वाटते, ते गोड फळासारखं वाटते. अर्थात त्या पापाचे दुःख मग तो भोगतो. अशा तऱ्हेने पुण्य करणारा तोपर्यंत दुःखाचा अनुभव घेतो. एखादा पुण्य करत असेल एखादा मनुष्य तो तोपर्यंतच दुःखाचा अनुभव घेतो जोपर्यंत त्याच्या पुण्यकर्माचे फळ आरंभ होत नाही. जेव्हापर्यंत त्यांनी केलेले पुण्यकर्माचे फळ आरंभ होत नाही तेव्हापर्यंतच त्याच्या जीवनामध्ये दुःख राहते, तो तेव्हापर्यंतच त्या दुःखांना अनुभव घेतो. जेव्हा पुण्यकर्माचा विपाक आरंभ होतो तेव्हा त्याला शुभ्र आणि अशुभच दिसायला लागते. आणि जेव्हा पुण्यकर्माचं त्याला फळ दिसते तेव्हा त्याला शुभ आणि अशुभ काय ते दिसायला लागते. अर्थात तो सुख आणि सुखाचाच अनुभव घ्यायला लागतो. आणि मग पुण्यकर्म करणारा मनुष्य सुख आणि सुखाचाच अनुभव घ्यायला लागतो.
अनाथपिंडक. भगवंतांनी उच्चारलेल्या वरील दोन गाथा अनाथपिंडकाच्या व्यक्तिमत्वावर प्रकाश टाकणाऱ्या आहेत. बुद्धाच्या अनेक गृहस्थ शिष्यांपैकी अनाथपिंडक एक प्रमुख व अत्यंत श्रीमंत श्रेष्ठी होता. अनाथपिंडकाचा अर्थच असा आहे की अनाथांना खाऊ घालणारा. अनाथपिंडकाचा अर्थ काय आहे? अनाथांना खाऊ घालणारा, अनाथांचा नाथ किंवा अनाथांचा रक्षक. त्याचे पूर्वाश्रमीचे नाव होते सुदत्त. काय नाव होते? सुदत्त. त्याच्या अप्रतिम अशा दानशूरतेमुळे त्याला अनाथपिंडक हे नवे नाव पडले. तो खूप दान करायचा म्हणून त्याचे नाव काय पडले गेले होते? अनाथपिंडक. त्याचे जन्मस्थान श्रावस्ती होते. त्याचे जन्म कुठं झालं होतं? श्रावस्ती इथे झालं होतं. ठीक आहे, चला. साधू साधू साधू.